बदलापूरमधल्या एका शाळेत दोन चिमुकल्यांवर केलेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी पाटण येथे निषेध व्यक्त. बदलापूरमधल्या एका शाळेत दोन चिमुकल्यांवर केलेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी पाटण येथील काही सामाजिक संघटना तसेच सामाजिक कार्यकर्ते व काही राजकीय पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी लायब्ररी चौक पाटण येथे एकत्र येत सदर घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करत संबंधिताला कठोर शिक्षा व्हावी यासाठी केली मागणी.
या ठिकाणी आपण सर्वजण आपल्या महाराष्ट्रातल्या बदलापूर येथे ज्या आपल्या ज्या अल्पवयीन शाळेतील मुलींच्यावर जो अलैंगिक असा अत्याचार घडलेला आहे, त्या अत्याचाराच्या निषेधार्थ आपण सगळेजण त्याचा निषेध या घटनेचा करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. वाईट एका गोष्टीचं वाटतं, ज्या पुरोगामी महाराष्ट्राचा ढोल आम्ही बजवत राजकारण करतो, त्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आणि शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये ही घटना घडावी याच्यासारखं दुसरं दुर्दैव या महाराष्ट्राचं, महाराष्ट्रातल्या जनतेचं असू शकत नाही. या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज असंतोष निर्माण झालेला आहे. यापूर्वी सुद्धा महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडलेल्या आहेत, पण प्रत्येक वेळी येऊन निषेध करणं हा त्यावरचा उपाय नाही. वास्तविक हे कायद्याचं राज्य जर आम्ही म्हणत असू आणि या महाराष्ट्रामध्ये जन्माला आल्यापासून मृत्यूच्या चितेवर जापर्यंत सगळे कायदे असताना मात्र प्रभावीपणे कायद्याची अंमलबजावणी होणं खूप गरजेचं आहे. लाडकी बहीण म्हणून तिला आम्ही भाऊबीज देणं योग्य जरी असलं तरी आज या महाराष्ट्राला खरी गरज आहे ते या लाडक्या बहिणीच्या संरक्षणाची गरज आहे. सगळ्या संघटना असतील, सगळे पक्ष असतील, सगळे नागरिक असतील, महिला असतील आणि विशेषतः महिलांची जबाबदारी आहे. आपल्या भगिनीवर अन्याय झाल्यानंतर वास्तविक आपण सगळ्यांनी पुढे येऊन या घटनेचा निषेध केलेला आहे, केला पाहिजे.
जरा हातात धरा.
आम्ही आपल्याला आव्हान करतो, ज्या काय मगी भगिनी असतील, जेवढ्या संघ महिला असतील, त्या सगळ्यांना घेऊन आपण या रस्त्यावर उतरून या घटनेचा निषेध केला पाहिजे.
आणि हे समाजात पुन्हा असं घडू नये यासाठी आपण एकत्र येऊन सगळ्यांनी निषेधासाठी चोवीस तारखेला एकत्र येऊया आणि जास्त करून आपण सगळ्या आपल्या घरातल्या महिलांनाही बाहेर काढूया, कारण हे आपल्या आज बाहेर दुसरीकडे होत आहे ते आपल्या घरात घडू नये, आपल्या समाजात इतरत्र दुसऱ्या कोणत्या महिलेवर असा अत्याचार होऊ नये यासाठी आपण चोवीस तारखेला सर्वांनी एकत्र येऊन निषेध मोर्चात सामील होऊया.
शासन जर असतं तरी असल्या नराधमांचा, या बोकडांचा तिथल्या तिथं चौरंगा झाला असता. आज खरोखर महिला सुरक्षित आहेत का? बदलापूरचं प्रकरण असो, कलकत्त्यातील डॉक्टर महिलेच्या बाबतीत घडलेलं असो किंवा दादा काल समोर आलेलं कराडमधील प्रकरण असू दे, निराधार आई नावाचं चॅरिटेबल ट्रस्ट चालवलं जातं आणि तिथं सरळ सरळ वेश्या व्यवसाय केला जातो. म्हणजे बदलापूर, कलकत्ता, बेंगलोरवरून आता आपल्या जवळ वेशीजवळ आलेला आहे. खरोखर आमच्या बहिणी आणि माता भगिनी सुरक्षित नाहीयेत. लाडकी बहीण योजना राज्य शासन मोठ्या दिमाखात साजरा करते आणि आमच्या बहिणींना खरोखर खेद वाटतोय मला महिला जातीचा बसच्या बस भरून तुम्ही जाताय आणि जेव्हा एखाद्या चिमुकलीवरती अत्याचार होतोय तेव्हा मुठभर महिला आमच्या चौकामध्ये उपस्थित राहतात. खरोखर तुम्ही सगळे बांधव जे म्हटला की महिला मोठ्या प्रमाणात येत नाही, दादा हळदी कुंकवाचा कार्यक्रम घ्या, शंभर महिला येतील. पण ज्यावेळी पाटणमध्ये, तालुक्यामध्ये किंवा जगभरात कुठं कुठं महिला येत नाही असं होतं, दुर्दैव आम्हाला वाटतं. परंतु चोवीस तारखेला जास्तीत जास्त महिला कशा येतील यासाठी आम्ही पाटणमधल्या सगळ्या महिला प्रयत्न करू. आणि खरोखर फास्ट ट्रॅक जे नामकरण केलं जातं ना, पाटण तालुक्यामध्ये सुद्धा गुन्हे घडले होते, ते फास्ट ट्रॅकनं चालवणार म्हणून घोषणा झाली, तीन वर्ष होऊन गेले, त्याचा काही तपास झाला नाही. त्यामुळे दादा सत्ताधाऱ्यांकडून अपेक्षा करणं हे खरोखर चुकीचं आहे. कशासाठी अपेक्षा करा? मी तर म्हणते पाटणमध्ये अशा एक दहा पंधरा रणरागिणी तयार करा. जर आमच्या इथं असं काय घडलं तर ते पोलीस स्टेशन आणि प्रशासनाकडे जायची गरज नाही, तर चौरंगा चौकात करायचा, एखादा गुन्हा होऊ दे दाखल आमच्यावरती, काय पाच सहा महिने, सहा महिने, सात महिने जेलची हवा खाऊन येऊ, पण महाराष्ट्राला आदर्श घडेल आमचा काहीतरी की पाटण तालुक्यामध्ये आणि पाटणमध्ये सुद्धा अशा काही घटना आता घडायला लागले. शिक्षण संस्था ती आपली होती बदलापूरची, ती गप्प राहिली. मी काय म्हणते, रस्त्यावरती आंदोलन करण्यापेक्षा शिक्षण संस्थेमध्ये जाऊन त्या अक्षय शिंदेला बोकडाला घ्यायला पाहिजे होतं, रस्त्यावरती तुडवायला पाहिजे होतं, झाला असता गुन्हा दाखल, काय बिघडलं नसतं, आम्ही सगळ्या महिला आलो असतो. खरोखर या घटनेचा निषेध नाही केला पाहिजे. हरामाची एखादी प्रकृती इथं तयार केली पाहिजे, फोटो आणला पाहिजे, चप्पलचा त्याला हार घातला पाहिजे. आणि चोवीस तारखेला खरोखर संजू दादा ह्या घटना घडल्यात, ह्या लोकांच्या इथनं फोटो आणा आणि चप्पल त्यांना प्रसाद द्यायचा. या घटनेची कुठं बाबोटाच झाला नाही, का झाला नाही हे सगळ्यांनाच आपल्याला माहित आहे. त्यामुळे आता पाटण तालुका सुरक्षित आहे का याचा देखील विचार करा. पालकमंत्री म्हणून आमदार देसाई ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. आता त्यांनी काल स्टेटमेंट दिलेलं आहे की या बदलापूरच्या बाबत आम्ही ठोस निर्णय घेऊ म्हणून, परंतु आगामी काळ सांगेल ठोस निर्णय घेतला का फक्त फुसका बार होत आहे. धन्यवाद.
घटना घडते, खरंच दुर्दैवी घटना आहे. अशा घटना जर महाराष्ट्रामध्ये जर घडू लागल्या तर माता भगिनींना रस्त्यावर फिरवायचं सुद्धा मुश्किल होऊन जाईल. आज तसं पाहायला गेलं तर प्रशासनाची जबाबदारी होती की लवकरात लवकर हा न्याय द्यायला पाहिजे होता. या आधीच्या जे काय प्रकरणं झाले होते त्यामध्ये सुद्धा तसं पाहायला गेलं तर अशा प्रकारच्या घटना मध्यंतरी बंगलोरमध्ये घडल्या होत्या. काही दिवसांपूर्वी पश्चिम बंगालमध्ये सुद्धा ह्या घटना घडलेल्या आहेत. काही दिवसांपूर्वी पाटण तालुक्यामध्ये तारळ्यामध्ये सुद्धा अशा घटना महिलांच्या वरती अत्याचाराच्या घडलेल्या आहेत. तरी सुद्धा बऱ्याच ठिकाणी राजकीय तिथं दबाव असल्यामुळं लवकर कारवाई ते आरोपीवरती होत नसती, याची सुद्धा जबाबदारी खरं तर शासनाने घेतली पाहिजे आहे. आज तसं पाहायला गेलं तर आज मगा सुरेश नानांनी सांगितलं की पालकमंत्री हे तसं पाहायला गेलं तर ठाण्याचे सुद्धा आहेत आणि पा सातारचे सुद्धा आहेत, परंतु सातारमध्ये सुद्धा तारळेमध्ये जो विलंब झाला त्या विलंबाची सुद्धा जबाबदारी घेऊन यांनी राजीनामा दिला पाहिजे. ही या ठिकाणी आपल्याला मागणी तर करायचीच आहे, परंतु त्याही पलीकडे जाऊन प्रशासनाने सुद्धा अशा घटना पुन्हा होऊ नयेत आणि केंद्र शासन असू देत, राज्य शासन असू देत, या संदर्भातल्या घटनांच्या संदर्भात कडक कायदे आणले पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्ट त्या ठिकाणी स्थापन केलं पाहिजे आणि आरोपींना लवकरात लवकर जर त्या ठिकाणी शिक्षा दिली तर पुढच्या प्रकरणात असे होणार नाही याची सुद्धा दक्षता घेतली पाहिजे. येणाऱ्या चोवीस तारखेला महाराष्ट्र बंदची आव्हान आपण देतोय. यामध्ये सर्व पक्षीयांनी, सर्व संघटनेंनी यामध्ये सामील व्हावं आणि त्या दिवशी सगळे मिळून जाऊन आपण झेंडा चौकात आपण जमूया, साडे दहा अकरा वाजता जमूया आणि तिथलं आपलं निवेदन सगळ्यांनी मिळून वरती जाऊया, तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊन निवेदन देऊया आणि प्रशासनाला ही जाग आणण्याचं काम आपण सर्व मंडळी कराल अशी या ठिकाणी मी विनंती करतो आणि बहुसंख्येने मोर्चाला या अशी सुद्धा या ठिकाणी मी आपल्याला आवाहन करतो.